Welcome to AaiVerse, जिथे प्रत्येक आई आपल्या गर्भातील बाळाशी आत्मिक संवाद साधते. आई होणं म्हणजे निर्मितीचा पवित्र क्षण. गर्भात वाढणारं बाळ तुमच्या प्रत्येक भावना, प्रत्येक विचार ऐकतोय. तर पाहूया संस्कृत श्लोक पठणाचे फायदे. तर आईसाठी याचे असे फायदे आहेत की मनाची शांती आणि भावनिक स्थैर्य वाढतं, श्वास आणि रिलॅक्सेशन होतं, मनाचे केंद्रीकरण होतं, आत्मिक उद्धार आणि आत्मविश्वास वाढतो. तर बाळासाठी एकदम आवाजीय बंध म्हणजे साऊंड थेरपी होते, रिदमिक स्टिम्युलेशन होतं, भावनिक रेझिलियन्स होतं, भाषिक आणि लयबद्ध प्रारंभ होतो. तर पाहूया आजचा श्लोक. नासतो विद्यते भावो न भावो विद्यते सतः उभयोरपि दृष्टोऽन्तः त्वनयोस्तत्त्वदर्शिभिः. याचा अर्थ असा आहे की जे असत्य आहे त्याला खऱ्या अर्थाने अस्तित्व नसतं आणि जे सत्य आहे ते कधीही नाहीसं होत नाही. सत्य आणि असत्य यांमधील हा जो भेद आहे, हा जो फरक आहे, तो फक्त ज्ञानी माणसाला समजतो. तर पाहूया गर्भवती आईसाठी काय संदेश आहे. प्रिय आईंनो, हा श्लोक सांगतो की जीवनात जे बदलतं ते असत्य आहे. थकवा, चिंता, भीती, अश्रू हे सारं क्षणिक आहे, पण तुमचं मातृत्व, प्रेम आणि बाळाशी असलेलं नातं तेच सत्य म्हणजे शाश्वत आहे. जेव्हा तुम्ही या शाश्वत भावनेत जगता तेव्हा तुमचं मन शांत राहतं आणि तीच शांतता गर्भातील बाळाच्या चेतनेत उतरते. तुमचं स्थैर्य म्हणजे त्याचं सुरक्षा कवचच आहे. तर पाहूया आजचा गर्भसंवाद. माझ्या गोड गोड बाळा, आई तुला सांगते की जीवनात जे बदलतं तू त्यावर जास्त विचार करू नकोस. बदल हा निसर्गाचा भाग आहे. जे खरं आहे ते तुझ्यातच आहे. प्रेम आहे, शांती आहे आणि प्रकाश आहे. कधी काही हरवलं तरी तू घाबरू नकोस बेटा, कारण तुझं खरं स्वरूप कधीच हरवणार नाहीये. तू स्वतःच पूर्ण आहेस, तुझ्यातच संपूर्ण जग आहे. तर पाहूया आजची प्रार्थना. हे श्रीकृष्णा, माझ्या बाळाला अशी बुद्धी दे की त्याला सत्य आणि असत्य यातला फरक कळो, त्याचं मन स्थिर राहो, परिस्थिती बदलली तरी त्याचं हृदय शांतीत राहो, त्याच्यात तुझ्या तेजासारखं प्रकाशमान ज्ञान फुलू दे.
तर आज आपण समजलो, जे बदलतं ते क्षणिक आहे, पण जे शाश्वत आहे तेच आपल्या आत्म्यात आणि प्रेमात आहे. आई जेव्हा ही समज मनाशी धरते, तेव्हा गर्भातील बाळही जगाकडे शांतपणे, निर्भीडपणे पाहायला शिकतं. रोज एक श्लोक, रोज एक संस्कार, हीच तर आईवरची खरी दिशा. तुमचं मन शांत ठेवा, कारण तिथेच बाळाचं विश्व घडतं. Happy pregnancy everyone.